नमस्कार, मी ShobhaJagdale. भास्कराचार्यानंतर आठशे वर्षांनी Srinivasa Ramanujan हे जगातील सर्वोत्तम प्रतिभावंत गणितज्ञ जन्मले व विदेशात आपल्या भारत देशाचे नाव रोशन केले. एकदा समुद्र प्रवास करताना त्यांचे मित्र पत्ते खेळण्यात दंग असायचे, पण पाणी निळे का असते? आकाशाच्या प्रतिबिंबामुळे पाणी निळे तर दिसत नाही ना, म्हणून पाणी व सूर्यप्रकाश यांचा संबंध आहे का हे पाहण्यासाठी ते खिशातील स्पेक्ट्रोमीटर काढून प्रकाशाच्या वर्णपटाचे विभाजन कसे होते ते शोधण्यात मग्न असायचे. ज्यांच्या तल्लख बुद्धीची झेप ब्रह्मांडातील गुंतागुंतीची रहस्य उकलण्याकडे असते तेच तज्ज्ञ घडतात. म्हणून मित्रांनो, वेळ, शरीर, नाती या किमतीचे लेबल नसलेल्या गोष्टींची जपणूक करा, कारण त्या जर हरवल्या तर त्यांची किंमत किती अमूल्य असते हे प्रकर्षाने जाणवते. म्हणून वेळेचे नियोजन करा, म्हणजे यशाची गुरुकिल्ली तुम्हाला नक्कीच सापडेल. धन्यवाद.